नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ लिखित शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, उद्या चार जून दोन हजार चोवीस ज्यांनी ज्यांनी मतदान केलेलं आहे त्या सगळ्यांना नक्कीच उत्सुकता लागून राहिलेली असणार आहे की या मतदानाचा निकाल काय आहे आणि कोणता पक्ष सत्तेवर बहुमताने येणार आहे. चला तर मग यावरच आधारलेली आजची ही रचना भवितव्य चार जूनचे. आला आला निकाल आता जवळी आला, गुपित त्याचे ठाऊक आहे मतपेटीला. तीन मासांचा लोकशाहीचा प्रवास खडतर, शिव्या शाप अन गुंडगिरीचे असभ्य वर्तन. किती फोडले किती बदलले गणती नाही, पागल होते सारे नेते सत्तेपायी. लोकशाहीच्या नावाखाली मते मागती, मग जनतेच्या भवितव्याला पाने पुसती. मतदानाला एक दिसाचे राजा आपण, पाच वर्षे मग खुर्ची भवती यांचे नर्तन. निकाल येता नेते मालक गुलाम जनता, चरावयाला अनेक कुरणे देते सत्ता. अहो निकाल येता नेते मालक गुलाम जनता, चरावयाला अनेक कुरणे देते सत्ता, चरावयाला अनेक कुरणे देते ही सत्ता.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या, तोपर्यंत शब्द सूर ताल लय गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.